Sharad Pawar म्हणतात, ओबीसीच्या कोट्यातून वाटेकरी करणं ओबीसींवर अन्याय. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देणं मला पटत नाही, असे विधान राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी केलं. ते जळगाव दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी बोलताना हे वाक्य केलं आहे. Sharad Pawar म्हणाले आहेत की ओबीसींच्या कोट्यात वाटेकरी करणं ओबीसींच्या गरीब लोकांवर अन्याय होईल असं काहींचं म्हणणं आहे. हे एकदम दुर्लक्ष करण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आजची 50% अट, त्यात 15-16% वाढ करून हा प्रश्न सुटेल. यात ओबीसी आणि इतर लोक यात मतभेद नकोत. यांच्यात वाद करण्यासारखा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला आमचा पाठिंबा नाही, तर राजकारणातून बाजूला होऊ. अजित पवार जालन्यात मराठा आरक्षण आंदोलकांवर लाठीचार्जचे आदेश राज्य सरकारनं दिल्याचं सिद्ध करावं, आम्ही राजकारणातून बाजूला होऊ, अशा शब्दात सरकारने विरोधकांना आव्हान दिलंय. जालन्यातील आंतरवाली सराटी गावातील मराठी आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांवरील पोलीस लाठीमाराचं महाराष्ट्रभर तीव्र असे पडसाद उमटत आहेत. या प्रकरणी राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी राज्य सरकारने जालना येथे झालेल्या लाठीमार आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली होती. एकनाथ शिंदे काय म्हणाले होते बघूयात. तर एक उच्चस्तरीय बैठक आम्ही घेतली आहे. जालन्यात उपोषणाची माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोललो होतो. त्यांच्या मागणीवर काम सुरू आहे असं देखील सांगितलं होतं. उपोषणस्थळी आम्ही गिरीश महाजन, रावसाहेब दानवे यांना पाठवून चर्चा केली होती. यापूर्वी maharashtra त मराठा आरक्षणासाठी 58 मोर्चे निघाले आहेत. त्यावेळेस कायदा सुव्यवस्थेला काहीही गालबोट लागलं नाही. मराठा समाज हा अतिशय शिस्तप्रिय आहे, पण या आंदोलनाच्या आडून काही जण maharashtra तील शांतता बिघडवण्याचं काम करत आहेत. त्यांच्यापासून मराठा समाजाने सावध राहिलं पाहिजे. मनोज जरांगे यांच्या जीवाची काळजी आहे. त्यांची प्रकृती खालावल्यामुळे त्यांना रुग्णालयात नेण्यासाठी अधिकारी गेले होते, पण तिथे दुर्दैवी प्रकार घडला. तिथे दगडफेक करणारा मराठा समाजाचा कार्यकर्ता असू शकत नाही, कारण आपण नेहमी शिस्तीत मोर्चे काढल्यात. पण राज्य सरकार मराठा समाजाच्या पाठीशी उभं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कार्यकाळात आरक्षण दिलं होतं, पण ते मागच्या सरकारला टिकवता आलं नाही. मागच्या समन्वय समितीत माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण देखील होते, पण त्यांचे त्यावेळी हात बांधले होते का, असं एकनाथ शिंदे म्हणाले. मराठा आरक्षणाच्या बाबत सरकार गंभीर आहे. त्यासाठी इम्पिरियल डेटा गोळा करणं आणि त्याचं काम सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करावं लागेल. जी घटना घडली तिथल्या पोलीस अधीक्षकांना जिल्ह्याबाहेर पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतला असं एकनाथ शिंदे यांनी यावेळेस सांगितलं होतं. या प्रकरणाची पोलीस महासंचालकांच्या माध्यमातून सखोल चौकशी सुरू आहे. तिथली वस्तुस्थिती जाणून घेऊन दोषींवर कारवाई केली जाईल. लाठीमारातील जखमींची बिनशर्त माफी मागतो असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं. पोलिसांच्या वतीने लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा प्रयोग करण्यात आला. ही एक दुर्दैवी घटना आहे. अशा प्रकारे बळाचा वापर करण्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही. या घटनेत जखमी झालेल्या निष्पाप नागरिकांचे मी शासनाच्या वतीने क्षमा मागतो असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. जालना येथे लाठीमाराच्या मुद्द्यावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यापूर्वीही 5 वर्ष मी गृहमंत्री होतो. त्यावेळी जवळपास 2000 आंदोलनं आरक्षणाच्या संदर्भात झाली, पण त्यावेळी कधीही बळाचा उपयोग केला गेला नाही. यामुळे आताही बळाचा वापर करण्याचं कुठलंही कारण नव्हतं. त्यामुळे सर्वप्रथम ज्या निष्पाप नागरिकांना या बळाच्या वापरामुळे इजा झाली त्यांच्यावर शासनाच्या वतीने मी क्षमा मागतो. मुख्यमंत्र्यांनीही याबाबत उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. केवळ या घटनेचं राजकारण होणं योग्य नाही. काही पक्षांनी तसा प्रयत्न केला हे अत्यंत दुर्दैवी आहे. विशेषतः जाणीवपूर्वकरित्या लाठीचार्जचे आदेश मंत्रालयातून आले असा नरेटिव्ह सेट करण्यात आला, पण लाठीचार्जचे अधिकार तेथील पोलीस अधीक्षकांकडे असतात. त्यामुळे 113 निष्पाप गोवारी पोलिसांच्या हल्ल्यात मारले गेले. त्यावेळी तो आदेश मंत्रालयातून आला होता का? मावळचे शेतकरी गोळीबारात मृत्युमुखी पडले, त्यावेळी त्यांचे आदेश कुणी दिले होते? त्यावेळी त्यांनी राजीनामा का दिला नाही? घटना मुळात चुकीची आहे, पण त्याबाबत राजकारण करून सरकार हे करत आहे असं दर्शवण्याचा प्रयत्न आहे. एक गोष्ट या प्रकरणात लक्षात घेतली पाहिजे. आरक्षणाचा कायदा हा 2018 साली आपण तयार केला होता. त्यानंतर माननीय उच्च न्यायालयाने तो कायदा मान्य केला होता. देशात आतापर्यंत आरक्षणाचे 2च कायदे मान्य झाले आहेत. एक म्हणजे तामिळनाडू आणि maharashtra चा. सर्वोच्च न्यायालयाने देखील त्याला स्थगिती देण्यास नकार दिला होता, पण नंतर सरकार बदललं. 9 सप्टेंबर 2020 रोजी त्यावर स्थगिती आली आणि 5 मे 2021 रोजी तो रद्दबातल करण्यात आला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जालन्याला गेले होते. त्यांनी यावर वटहुकूम काढण्यास सांगितलं आहे. पण 5 मे 2021 नंतर उद्धव ठाकरे 1 वर्ष मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी वटहुकूम का काढला नाही? मागच्या सरकारच्या काळात फक्त आम्ही आरक्षणच दिलं नाही, तर ओबीसी समाजाला लागलेल्या सगळ्या सवलती आम्ही दिल्या. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण सुरू केलं, त्या माध्यमातून आपण 70,000 लाभार्थी तयार केलेत, त्यातून 5,000 कोटींचं कर्ज दिलं आहे, त्याचं व्याज राज्य सरकार भरतं आहे. सारथी संस्थाही आपण सुरू केली आहे. या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांना अर्ध्या फीची परिपूर्ती केली जाते. तसेच हॉस्टेल देखील बनवले जातात. हॉस्टेल नसल्यास 6,000 रुपये महिना त्यांना दिला जातो. UPSC MPSC शिष्यवृत्ती योजना सुरू केली आहे. मराठा समाजात अस्वच्छता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असं अजित पवार म्हणाले. अंतरवाली सराटी येथे लाठीमार झाला. आम्ही सर्वांनी स्पष्ट शब्दात त्याचा विरोध दर्शवला. असं व्हायला नको होतं. राज्याच्या प्रमुखांची तीच भूमिका आहे. मात्र इतरांना असे प्रसंग घडल्यानंतर राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये. आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर कायद्याच्या चौकटीतही तो बसला पाहिजे. एकनाथ शिंदे त्यासाठी प्रयत्न करतात. सुप्रीम कोर्टाने कोणत्या कारणावरून आरक्षण नाकारलं याचा अभ्यास केला जातोय. आरक्षणाबाबत अतिशय सकारात्मक चर्चा आजच्या बैठकीत झालेली आहे. मराठा समाजाने आंदोलन करावं पण शांततेत करावं. समाजात अस्वस्थता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे असं अजित पवार यांनी यावेळेस म्हटलं. अध्यादेश आल्याशिवाय आंदोलन मागे नाही, मनोज जरांगे. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणाच्या संदर्भात अध्यादेश आल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही असं मराठा आरक्षण कार्यकर्ते मनोज जरांगे यांनी म्हटलं. राज्य सरकारने घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर मनोज जरांगे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, राज्य सरकारने मागचेच पाढे पुन्हा वाचलेले आहेत. तर मंडळी, आता भुजबळ काय म्हणतात ते बघूयात. ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता आरक्षण, ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता मराठा समाजाला न्याय देण्याचा विचार व्हावा. भुजबळ ओबीसींच्या हक्कावर गदा न आणता मराठा समाजाला न्याय देण्याचा विचार व्हावा असं छगन भुजबळ आणि मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ हे बोललेले आहेत. छगन भुजबळ म्हणाले आहेत की मराठा समाजाला आपण न्याय देऊ याचा विचार करायला हवा, नाहीतर या सगळ्या लढा सुरूच राहणार. कुणीतरी कोर्ट कचेऱ्यात जाईल, आंदोलनं सुरू राहतील, त्यामुळे सगळेच अडचणीत येतील. छगन भुजबळ पुढे म्हणाले की ओबीसीचं आरक्षण केवळ 17% उरलंय आणि या 17% 400 जाती आहेत, त्यामुळे सगळ्यांचीच अडचण होईल. ओबीसीची होईल पण मराठा समाजाची अडचण होईल. 50% मर्यादा ओलांडून सर्वसाधारण वर्गासाठी 10% वाढवलं आहेच, मग त्यात आणखी 10% वाढवा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या. पटेल, जाट, गुज्जर या सगळ्यांचाच प्रश्न मिटेल. मराठा समाजाचा आरक्षणाला आमचा विरोध नाही, फक्त म्हणणं एवढंच आहे की या 17% कुणाच्याच वाट्याला काही येणार नाही, याचा विचार सगळ्यांनी करावा. तर दुसरीकडे maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी जालन्यात उपोषणस्थळी जाऊन आरक्षणाची मागणी करणाऱ्या आंदोलकांची भेट घेतली होती. यावेळी raj thackeray म्हणाले होते की राजकारण्यांच्या नादी लागू नका, हे मी आधीच सांगितलंय. कायदेशीर बाजू देखील समजावून घेतल्या पाहिजे. जालना येथील घटनेत पोलिसांना दोष देऊ नका, कारण त्यांना आदेश देणारे दोषी आहे. सत्तेत नसताना मोर्चे काढता आणि सत्तेत आल्यावर गोळ्या झाडल्या जातात.
फडणवीस म्हणतात राजकारण करू नका, पण फडणवीस विरोधात असते तर त्यांनी काय केलं असतं? मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, मी आधीच सांगितलं होतं, मला या नेत्यांप्रमाणे खोटं बोलता येणार नाही, मी मुख्यमंत्री यांची भेट घेणार आहे असं raj thackeray यांनी अंतरवाली सराटी येथून सांगितलं होतं. तर मंडळी, हे ते सगळे मुद्दे आहेत जे आताचे महत्त्वाचे राजकारणी जे आहेत त्यांच्याकडनं आलेले मुद्दे आहेत मराठा आरक्षणाच्या संदर्भातले. कुणी म्हणतंय की यांना राजकारणात ओबीसीमध्ये मराठ्यांना आरक्षण देऊ नये, त्यांना वेगळं आरक्षण देण्यात यावं, असे वेगवेगळे मुद्दे आज आपण पाहिलेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चित शेअर करा. धन्यवाद.